काव्यगंध समूह आयोजित काव्यवाचन स्पर्धा. नमस्कार, मी शुभांगी वाघमारे, नागपूर. माझी कविता सादर करते आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आयुष्याचा वेध. आयुष्याचा थोडा आज वेध घेतला मी, आयुष्याचा थोडा आज वेध घेतला मी, मोकळा जरा आता एक श्वास घेतला मी. वर्षानुवर्ष आयुष्य जगले कुढत कितीही, मोकळा जरा आता एक श्वास घेतला मी. किती बंधने कुटुंबाचे अन बेड्या समाजाच्याही, किती बंधने कुटुंबाचे अन बेड्या समाजाच्याही, पावलोपावली दबल्या भावना मनातल्याही, पावलोपावली दबल्या भावना मनातल्याही, मोकळा जरा आता एक श्वास घेतला मी, आयुष्याचा थोडा आज वेध घेतला मी. सांगू कशी शब्दात आता कल्पनाही करवत नाही, किती ती आर्तता अन किती त्या वेदनाही. सांगू कशी शब्दात आता कल्पनाही करवत नाही, किती ती आर्तता अन किती त्या वेदनाही. मोकळा जरा आता एक श्वास घेतला मी, आयुष्याचा थोडा आज वेध घेतला मी. प्रत्येक वळणावरती जळल्या अपेक्षा किती अन स्वप्ने कित्येकही, प्रत्येक वळणावरती जळल्या अपेक्षा अन स्वप्ने कित्येकही, आता नवीन सूर्य तो दाखवितो नवी दिशाही, आता नवीन सूर्य तो दाखवितो नवी दिशाही. मोकळा जरा आता एक श्वास घेतला मी, आयुष्याचा थोडा आज वेध घेतला मी.